नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Coke road, राजमार्ग यशाचा. जलसंपदा भरती 2023 रिस्पॉन्स शीट आलेले आहे मित्रांनो. अशी करा डाउनलोड रिस्पॉन्स शीट. पहा संपूर्ण डेमोसहित व्हिडिओ आणि तुमचा स्कोअर कार्ड जे आहे, तुमचा स्कोअर जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. त्यानंतर आपण त्याचं मेरिट सांगणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला तर पाहूया मित्रांनो, कशी करायची जलसंपदा भरतीची रिस्पॉन्स शीट डाउनलोड. सिम्पल तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये तुम्हाला WRD जे आपलं रिक्रुटमेंट आहे, जलसंपदा रिक्रुटमेंट असं टाईप करायचं आहे. जलसंपदा रिक्रुटमेंट असं टाईप केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा कॅप्शन जे ओपन होईल पहिलंच, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. सरळ सेवा भरती सन 2023वरती क्लिक करायचं आहे. पहिलाच ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल, म्हणजे त्या भरतीचे रिक्रुटमेंट जे पेज आहे ते तुम्हाला इथं ओपन होणार आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीलाच ऑनलाईन अर्ज भरण्याकरता याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक करा असं लिहिलेलं आहे बघा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे ऑफिशियल पेज ओपन होईल. याच्यामध्ये स्क्रोल करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ऑलरेडी रजिस्टर्ड टू लॉग in याच्यावरती क्लिक here त्याच्या पुढे दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. वरतीसुद्धा लॉग इन करू शकताय आणि खालीसुद्धा. खाली इथं लॉग इनवरती क्लिक केलं की अशा पद्धतीचं इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, त्याच्यानंतर हा कॅप्चा जो खाली दिलेला आहे, हे संपूर्ण डिटेल्स याच्यामध्ये तुम्हाला फिल करायचे आहेत आणि उमेदवारानं लॉग इन करायचं आहे. रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असेल, पासवर्ड असेल, तो ID टाकून, पासवर्ड टाकून तुम्हाला ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या प्रकारचं इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. हे क्लोज करा. याच्यामध्ये ॲप्लिकेशन डिटेल आहे, पोस्ट सिलेक्शन आहे आणि हेल्प डेस्क आहे. तर पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. सिम्पली पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारात तुमचं ॲप्लिकेशन सगळं डिटेल दिसतील. इथं I icon दिसत आहे, डोळ्याचं चित्र दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. डोळ्याच्या चित्रावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारे तुमचं ॲप्लिकेशन्स डिटेल सगळे ओपन होतील. इथं तुम्हाला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स दिलेला आहे बघा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची रिस्पॉन्स शीट ही डाउनलोड होणार आहे मित्रांनो, किंवा तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली जाणार आहे आणि मग त्याची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकताय. डायरेक्टली डाउनलोड होते मित्रांनो. त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर इथं क्लिक here खाली दिलेलं आहे बघा, 2024 click here दिलेलं आहे टू डाउनलोड क्वेश्चन पेपर, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचे डाउनलोड होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.